नमस्कार, मी पंजाब डख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. सांगायचं झालं तर राज्यामध्ये तीस डिसेंबरपर्यंत कसलाही राज्यात पाऊस नाही, काय नाही, थंडीची तीव्र लाट राहणार आहे. मात्र नवीन वर्ष दोन हजार सव्वीस एक जानेवारीला मात्र या ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ह्या ढगाळ वातावरणामुळं टरबूजवाले, वेलवर्गीयवाले पिले आणि ऊस उगवण्यासाठी खूप म्हणजे चांगला अंदाज आहे. कारण की एक जानेवारीच्या नंतर काय होणार, थोडं ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं की ऊस उगवायला चांगलं राहतं, वेलवर्गीय पिकाला चांगलं राहतं, ज्यांना टरबूज लावायचं त्यांना चांगलं राहतं, खरबूज लावण्यासाठी चांगलं वातावरण राहतं, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आभाळ जरी जरी राहिलं तर त्याच्यामध्ये देखील मात्र थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे तीस डिसेंबरपर्यंत तर थंडी कायमचीच राहणार आहे. तीस तारखेला मध्यरात्री मात्र पण आभाळ येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र दहा दिवस मात्र चांगलं तीव्र थंडीची लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. थंडीची चांगली लाट आहे म्हणून हरभऱ्याचं पीक चांगलं येणार आहे, गव्हाचं पीक येणार आहे, म्हणून पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी हरभऱ्याचं गव्हाचं पीक चांगलं येणार आहे, म्हणून चांगली मेहनत घ्या, चांगलं पाणी द्या, असे केल्याच्या नंतर चांगलं पीक येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. दिवसा देखील आभाळ राहील, पण दिवसा थंड वारं सुटल आणि गारवा लागेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पावसाचं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर सध्या तरी कुठंच म्हणजे चारी पाचही विभागामध्ये पावसाचं वातावरण नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. मात्र तीस तारखेच्या नंतर वातावरणात थोडा बदल होईल आणि तीस तारखेच्या नंतर मात्र क्लाउडलीमध्ये चांगलं ढगाळ वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ढगाळ वातावरण जरी असलं ना हिवाळ्यामध्ये, त्याच्यामध्ये असतं गारपणा असतो, म्हणजे हे काय असतं, हे हे थंड आभाळ काय असतं, याच्यामध्ये गारवापणा जास्त असतं, म्हणजे हे गारपिटीचं वातावरण तयार असतं. याच्यात जर जास्त प्रमाण जर वाढलं ना आभाळ, तर याच्यामध्ये गारपिटीचं प्रमाण असतं, म्हणून गारपीट तर तशी होणार नाही, काही नाही, फक्त सध्या वातावरण ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. निफाड, नाशिक त्या भागामध्ये तीव्र थंडी राहणार आहे, परभणीकडे राहणार आहे. सगळे म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर ज्या ज्या ठिकाणी सखोल भाग आहे तिथं थंडी जास्त राहते, उंच ठिकाणी जिथं हलकी जमीन आहे तिथं थंडी मात्र कमी राहते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आता थंडी जवळपास सांगायचं झालं तर वीस जानेवारीपर्यंत म्हणजे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रात चांगली थंडी राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. या थंडीमुळे सगळे पिकं चांगले जोरदार येणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. हरभरा पिकाला थंडी जितकी थंडी जास्त तितकं हरभऱ्याचं पीक चांगलं येतं, गव्हाचं पीक चांगलं येतं. म्हणजे हे निसर्ग, हे जे पिकं येणार आहेत हे निसर्ग, निसर्ग म्हणतं थंडी जास्त तर हरभऱ्याचं पीक येतं आहे, निसर्ग म्हणतं थंडी जास्त तर गव्हाचं पीक येतं आहे. निसर्ग म्हणतं आभाळ असलं तर त्या ठिकाणी ज्वारी देखील येते, मग त्याला वेलवर्गीय पिकाला चांगलं असतं. म्हणजे निसर्गावर आधारित ही शेती पिकानं असं ठरवलेलं आहे.